तुम्ही कोण बोलला बाकीच्या जातीचे लोक त्यांचे नेते त्यांच्या जातीकून बोलायला लागले आणि यांच्या डोळ्यात देखता हे व्यासपीठावर बसलेला असताना ओबीसीचे नेते म्हणते मराठा आणि ओबीसी वादी कुठवादी बीड जिल्ह्यात नाही आणि महाराष्ट्रात नाही तुला कस का दिसला एक सांगितली मला वाटतं कोणीतरी बंजारा बांधवाचा राठोड भैया बहुतेक कोणीतरी येत असं मला गाडीच सांगितलंय त्यांची क्लिप व्हायरल झाली तो मोपला आपल्यावर वेळ आली मराठी सगळे एक झाले आमचं कोणी मला एक सांगा हे त्यांच्यासाठी उदाहरण महत्वाचं नाही त्यांच्या संघ बसणाऱ्या मराठ्यांच्या नेत्यांना लाजा वाटल्या पाहिजे आपल्या डोळ्यात एकता ते मराठा आणि ओबीसी हे म्हणतात मराठा एक झालाय ओबीसीने एक वा मराठ्यात आणि ओबीसीत आहे हे मराठ्यांच्या नेत्या समोर ते म्हणायला लागलेत मराठ्यांच्या नेत्याने म्हणायला पाहिजे को आम्ही कोण आहेत आम्ही मराठा तुमच्या सोबत आहेत आमच्या मराठ्यांना तुम्ही बदनाम कसे सगळ्यांनी पिढ्याच्या खाली उतरायला पाहिजे जा, मराठ्यांचे जात बदनाम होत असताना तुमची जात बदनाम तुमच्या डोळ्यात एकता होती लक्षात ठेवा महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या नेत्याला सांगतो आम्ही संपलो की तुम्ही संपलात म्हणून समजा संपला <ज़ा> आम्ही म्हणून तुम्ही गरिबाच्या जीवावरती तुमची डेअरिंग आहे इथं पक्ष आणू नका आपले लेकर मोठं करायचं बघा माझ्या अंगात शक्ती नसताना माझं शरीर मला साथ देत नसताना मी मरायला सुद्धा तयार आहे जातीसाठी डोळ्यात एकता तुम्ही जातीचा अपमान सहन करू कसे शकता इथं बसलेल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो तुमच्या आजूबाजूला ओढून बघा आजच्या बैठकीला कोण नाही मग तो कोणत्या पक्षाचा असू द्या त्याच्या घरी जाऊन पाय पडा त्याला सांगा इथं प्रश्न जातीचा आहे राजकारणाचा ना नाही तुझ्या पाय पडून सांगतो जातीचे लेकर आणि जात मोठी करायची भंगेन भंगेन खात असतो बर तुम्ही येवलं आलं काय त्याला समजून सांगा तुझ्या पाय पडतो जातीचा प्रश्न एवढी संधी आहे आरक्षण मिळाला आपले लेकर मोठे होतील सगळे जाती गुरुवार तू इवड बहुतेक अंदाजा तसा दिसतोय मोठे व्यासपीठावर का कोण कार्यक्रम लावते का तरी पण समजून सांगा जात महत्वाची आणि त्याच्यानंतर जर नाही आला तर त्याला जिल्हा परिषद लो भरायचे पंचायत समितीला भरायचे त्याला सरपंच व्हायचे त्या टायमात त्याला सांगायचं जातीच्या लेकराला गरज होतं बैठकीला येत नव्हता नेत्याच्या मागा मागा पळत होता पत्रवळी घेऊन <laughs> आता चल बाहेर कारण त्याचा नेता आपल्या दारात नंतर आहे सरळ या अंबोरा नगरीतून तू सांगतो शेवटचा चान्स मराठ्यांच्या जातीच्या विरोधात जाऊ नका दुसऱ्यासाठी लय परिणाम वाईट भोगायला ना आताच मोदी आली तर झोपायची जर तुमच्या नेत्याला तुम्हाला लयच वाईट वाटतंय बोलल्याला तुमच्या नेत्याला सांगा सगळ्या स्वारीच्या अंबोल भजन देऊन टाका ते आमच्या माग लागले नसता मराठा आणि कुणबी एका जर कायदा पारित नाही केला विधानसभेला मैदानातच आहे बघ तुमचा कसा कार्यक्रम लावायचा आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनाही सांगतो तेरे नामला समजून सांगा मया नदी लागलेले सगळ्याच तांगे पलटी केलेली माया नदी लागू नको म्हणून सांगा त्याला भांग पाडी तू कसला घालून माया नदी लागू नको ते पंधरा रुपयाचा बेल्टा घालणारा जामनेरचा गप केलाय याला गप करा तो हो सगळं मतदान सदुसट सुद्धा नाही कोल्हापूर जिल्ह्यात मराठ्याचा जेव्हा येतो गप्पस म्हणा याच्या नंतर जर गप्प नाही बसला मी कोणत्याही थराला जाऊ शकतो मी माझ्या जातीसाठी मरायला भेट नाही येणे साहेब त्याला सांगा इतके हाल होतील की खूप ज्यांचा हिशोब करायला मी पक्का आहे बाकी काळजी तुम्ही करू नका तुमचं याच्यासाठी कौतुक करतो तु। तुम्हाला बैठक घ्यायला सांगितली तुम्ही विराट रूपाने सभा घेतली तुमचा तु। मनापासून कौतुक करतो नजर सुद्धा पुरत नाही मी हटत नाही कोणी आण हो गारा। महाराष्ट्रातल्या हो मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण दिल्याशिवाय एक येंच माग सरकत नाही तुम्ही आठवू नका तुमच्या खांद्यावर आणखीन एक जबाबदारी नारायणगडला ला आठ मोठा कार्यक्रम होतोय इथून आपला परिसर सगळा नारायणगड वर ते आठ जीवन ला आला पाहिजे एका ही घरी राहायचं